मित्रांनो, आपण जेव्हा छोट्या रोडवर, आता इथं पाहू शकता 1 2 3 4 5 4 4 लाईन केलेत आणि समोर मात्र एकच लाईन चालणार आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये गाडी कशी चालवायची? आता मी लेफ्ट साईडला जागा सोडली आहे, टू व्हीलर अगदी आरामात निघून जात आहेत, एवढी जागा सोडली आहे. असं नाही आहे की समोरच्याला पुश करतोय, पण ज्याने त्याने आता इथं दोन लाईन चालतात. दोन लाईन म्हणल्याच्या नंतर हे समोरच्या गाडीनं जे राईट साईडची पोलो आहे तर त्यांनी समोर यायची आवश्यकता नव्हती, त्यांनी त्यांच्या लाईनमध्ये चाललं पाहिजे होतं व्यवस्थित. तेव्हा का त्यांनी कसं तिसरी लाईन बनवण्याचा प्रयत्न करतायत. मग अशा सिच्युएशनमध्ये गाड्याला गाड्या टच होतात. आता मी इथून टू व्हीलर होते पाठीमागं दोन्ही, म्हणून त्यांना दोघांनाही सोडलं मी आणि सोडल्याच्या नंतर माझं लेफ्ट साईडला मी जागा सोडलेली जी होती ते जागा मी यूज केली आणि मी आता पोलोच्या पुढं जातो आहे. तर अशा प्रकारे आपण गाडी चालवतो मित्रांनो, ना की कोणाला दाबत नाही आपण किंवा कोणाचं नुकसान होईल असं गाडी चालवत नाही आहेत. तर समोर गेल्याच्या नंतर तुम्हाला समजेल. आता इथं पाहू शकता 3 लेन झालेत बघा आणि तिसऱ्या दोन लेन आहेत बघा, 3 लेन नाही आणि पलीकडे 2 लेन 3 लेन आहेत, 1 2 3 लेन आहेत. तर मध्ये एक डिवायडर आहे आणि डिवायडरच्या त्या साईडने येऊन त्यांना पुढं या लेनमध्ये यायचं आहे. तर मग जे बरोबर चालणारे लोक आहेत त्यांनी काय करायचं अशा ठिकाणी? आता इथं पाहू शकता तुम्ही रिक्षा पण पाहता तुम्ही कुठल्या साईडने आली आहे, रिक्षा देखील त्याच साईडने पलीकडून आलेली आहे. पण नंतर बघा मेंटॅलिटी लोकांची कशी असते ते दाखवतो तुम्हाला. तिकडून आलेत आणि तिकडून येऊन देखील आता मर्ज तर झालेत या लेनमध्ये. आता या लेनमध्ये आले म्हणजे ते लिगल झाले. आता लिगल झाले म्हणजे ते राईट साईडला पण आले आणि राईट साईडला आल्याच्या नंतर आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, कोणाला आपल्याला दाबायचं नाही आहे किंवा कोणासोबत आपल्याला वाद घालायचा नाही आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता मी इथं लेफ्ट साईडला जागा सोडलेली असल्यामुळं मला पलीकडल्या लेनचं जे पुश करणार आहेत तिथून मला गाडी काढून घेता येते आरामात. आता रिक्षावाल्या भाऊसोबत तेच झालं माझं की आता झिगझॅग गाड्या, आता बघा पुढची डिझायर गेली, हे क्रेन्स जाणार, क्रेन्सच्या नंतर मी जाणार का तर झिगझॅगमध्ये घेतोय आणि त्या हिशोबानं मी माझी गाडी पुढं घेतली. तर रिक्षावाल्या दादांना राग आला की ते म्हटले की मला तुम्ही दाबलं म्हणून. तर ह्या गोष्टी आपण नाही केलेल्या तरी देखील त्यांनी तसं बोलले. आता पुढचं संभाषण ऐकू शकता.
गाडी कशी दाबतो?
कुठं दाबली गाडी?
हा?
कुठं दाबली गाडी?
कशी दाबतो काय? कुठं लक्ष कुठं हा?
दाबली का गाडी? दाबली आहे का गाडी? गाडी दाबली आहे?
मग काय केलं?
अरे काय दादा, गाडी सरळ त्याच्या पाठीमाग काढली.
अरे काय झोपत चालला काय तू झोपत चालला काय? गाडी झोपत चालवतो काय?
झोपेत चालवतो मी.
हा मग गाडी तुला अरे तुला एवढी रिक्षा दिसत नाही अरे, बाबा आता बघ मित्र नीट बोलतो तुला.
दादा, तू कुठं होता? तू पाठीमाग होता की नाही? हा, मग पाठीमाग होता की नाही? मग पाठीमाग काढायची ना गाडी.
अरे तुला कळत नाही का तुझी बसती का?
मग माझी गाडी मी दाबलीच नाहीये गाडी तुझी, पहिली गोष्ट.
टाकायला लागला पुढं. हा? डोकं फिरू नको राव सकाळच्या पारी आता.
हुशार आहे.